सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. आज ओझरवाडी शाळेत आम्हाला येण्याची संधी मिळाली. आपल्या मुख्याध्यापिका शाळेच्या राणे मॅडम आणि साळुंखे मॅडम, खंडजोडे मॅडम आणि स्वरा मॅडम या सगळ्या सगळ्यांना धन्यवाद बोलते. आणि तुम्हा सर्वांना आज सावित्रीबाई जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज मॅडमने आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलं, छान बोलले आणि सर्व माहिती सांगितली महिलांविषयी. कारण त्या काळात मुलींना शिक्षणाचं स्वातंत्र्य नव्हतं किंवा परवानगी नव्हती त्या काळात आणि पाप समजलं जायचं शिक्षण, मुलीचं शिक्षण म्हणजे पाप समजलं जायचं. त्या अशा अशा काळात महात्मा फुले यांनी आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिकवायचा ध्यास घेतला आणि ते पूर्ण करण्यासाठी त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्या त्या अडचणीतून, संकटातून मात करून त्यांनी आज आपल्याला पहिली पहिली भिडेवाड्यात शाळा चालू केली आणि तिथून शिक्षण स्त्री शिक्षणाचा सुरुवात झाली. आणि आज आपण पाहतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक स्त्री पुढे आहे आणि अभिमान तर वाटतोच, परंतु आज आपण बाहेर आहोत. आज इथे तुम्ही शाळेत आहात तर बऱ्याच तरी मुलीच आहेत इथे, पण इथे शाळेत यायची यायचा आपल्याला अधिकार हा ह्या माऊलीमुळे मिळाला. त्यांचे खूप कोटी कोटी प्रणाम आणि धन्यवाद आहेत आपले त्यांना. आणि खरंच त्या काळी महिलांना दुय्यमच स्थान होतं. आजही कुठेतरी काही टक्के प्रमाणात थोडंसं आहे, परंतु आज महिला डगमगत नाही, हरत नाही. ती पुन्हा प्रत्येक संकटाला आजही ती सामोरे जाते आणि आपलं अस्तित्व घडवण्याचा प्रयत्न करते. आणि खरंच आज तुम्ही लहान आहात, बऱ्याच मोठ्या मोठ्या गोष्टी तुम्हाला नाही समजत, पण इथून ज्या आपल्याला शिक्षक मार्गदर्शन करतात तिथून खरंच शिक्षक हा खूप आपला आई वडिलांनंतरचा जो गुरु असतो तो आपला शिक्षक असतो आणि त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते पुढे आपल्याला नेहमी आयुष्यभर कामी येतं. आणि खरंच आज ही आम्ही शिकलो तिथं आमच्या शिक्षकांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं, सांगितलं, त्या काही गोष्टी त्या काळात आम्ही लहान असल्यामुळे आम्हाला लक्षात येत नव्हत्या, पण आज आम्हाला कळतंय. आणि मला वाटतं कुठेतरी आम्ही ते विसरलो विसरू विसरलो पण आठवून पुन्हा आम्ही आमच्या कार्याला सुरुवात केली, आमच्या जीवनाला सुरुवात केली. आणि खरंच आज आम्ही म्हणतोय की खूप काही नाही, पण थोड्या का होण्या प्रमाणात आम्ही यशस्वी होते. तसेच शिक्षकांचं ऐकावं मुलांनी. आजकालचे ज जनरेशन वात बदलतं वातावरण बघता, कारण मुलांची मानसिकता भरकटत चाललेली आहे, अस्थिरता निर्माण झालेली आहे. त्यामुळे कुठे ते स्थिर होण्यासाठी आपल्याला अशा गुरूंचं हे मार्गदर्शन लाभतं आणि ते आपण घ्यावं. आणि खरंच याच्यातूनच आपण पुढे जात असतो. आणि सावित्रीमाईंचा जो जे विचार आहेत आपण नेहमीच ते लक्षात ठेवले पाहिजे. स्त्री स्त्री शिकली प्रगती झाली हे आपण म्हणतोच, पण स्त्री स्त्री प्रत्येक घरापासून ते करिअरपर्यंत सगळं काही करत आहे, अडचणीचा सामना करत आहे आणि तिलाच ते तेवढं बळ आणि ताकद मिळते आणि मिळाली आहे. आणि त्याच्यातूनच आपण बघतो की महिलांचा आज जे काही प्रगती झालेली आहे ती कुठेतरी त्या काळात आवाज उठवल्यामुळे आज आपण हे करतोय. आणि खरंच त्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपण त्यांना खरंच अभिवादन करूया. आणि मी तर दोन शब्द बोलून थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.